नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रचाराचा आत्ता सहा प्रचाराचा आत्ता सहा वाजेपर्यंत प्रचार आता बंद होणार आहे. मी आपण सर्वांना खरं तर खूप खूप धन्यवाद देण्यासाठी या ठिकाणी बोलवलं आहे की आपण सर्वांनी या संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा आणि महायुतीच्या सर्व सरकारच्या असणाऱ्या प्रत्येक विषयाला आपण एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून चांगल्या प्रकारे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलं. एकशे त्रेचाळीस डोंबिवली मतदारसंघामध्ये मला महायुतीच्या सर्व नेत्यांनी उमेदवारी दिली होती, परंतु त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी असल्यामुळे तीही जबाबदारी पार पाडत असताना थोडीशी वेळ आणि वेळेचा अभाव हा सगळा लक्षात घेता आपल्या सर्वांचं सहकार्य अतिशय चांगल्या पद्धतीने लाभलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. गेली काही वर्ष या मतदारसंघाचं आणि महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करत असताना महायुतीचा एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून जी विकासात्मक कामं करता आली ती सर्व विकासात्मक कामं खरं तर कार्य अहवालाच्या रूपाने आपल्यासमोर नेहमीच मांडण्याचा प्रयत्न केला आणि याची आपणा सर्वांना कल्पना आहे. परंतु निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी नेहमीच होतात.
परंतु कुठेतरी खोट्या पद्धतीने सांगणं हे अत्यंत चुकीचं असतं आणि याचे परिणाम हे काही दूरगामी नसतात. त्यामुळे वर्षानुवर्ष डोंबिवली मतदारसंघामध्ये विकासात्मक कामासाठी सत्ता असो किंवा सत्ता नसो, सरकार म्हणून जी भूमिका सरकारच्या समोर मांडली पाहिजे ती भूमिका नेहमीच मांडण्याचा प्रयत्न केला आणि विकासात्मक कामं या शहरांमध्ये आणण्यासाठी जे जे प्रयत्न करायला हवेत ते टोकाचे प्रयत्न ज्याला म्हणतात ते टोकाचे प्रयत्न हे केले गेले. मी आपणा सर्वांना फक्त एवढंच सांगू इच्छितो की हे शहर जे आहे अतिशय वेगळं शहर आहे. सांस्कृतिक राजधानी म्हणून या शहराची एक ओळख आहे आणि या शहराला ती ओळख आणि या सगळ्या गोष्टी टिकवून ठेवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी या शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आवश्यक असणारे विषय हे सातत्याने मांडणं, कला, क्रीडा, साहित्य या सर्व घटकांना घेऊन चालणं, वाचन संस्कृती टिकली पाहिजे याचाही प्रयत्न करणं, असा एक वेगळं व्यासपीठ या शहरामध्ये तयार केलं गेलं. आणि हे तयार करत असताना त्यासाठी डोंबिवलीतील असणाऱ्या सुसंस्कृत अशा सर्व व्यक्तिमत्वांचं असणारं योगदान हे फार मोठं आहे, यात काही शंका नाही. आणि हे टिकवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती करणार आहे की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी एवढंच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की या शहराला काय आवश्यक आहे हे ठरलं पाहिजे. महायुतीचं सरकार जे आहे ते महायुतीचं सरकार संपूर्ण महाराष्ट्र हा टोलमुक्त करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं असणारं योगदान हे फार मोठं आहे. विरोधक हे कुठेतरी त्यांची असणारी पार्श्वभूमी ही आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. महाराष्ट्र टोलमुक्त होण्याच्या दिशेने चालत असताना टोल घेणारी माणसं जी आहेत ती या शहराचं नेतृत्व करणं योग्य का हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. यांची असणारी पार्श्वभूमी, मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना रस्ते आणि रस्त्याचे खड्डे याची चर्चा बरीच जण करतात आणि म्हणून ते सर्व रस्ते काँक्रिटीकरणातून झाले तर या शहरामध्ये डांबरीकरणातून रस्तेच होणार नाहीत, कारण डांबरीकरणातील रस्ते करणारी मंडळी आणि ती त्यांच्याकडून टक्केवारी घेणारी मंडळी ही कोण आहेत याची आपणा सर्वांना कल्पना आहे. गोल्डन गँग म्हणून संबोधली जाणारी ही सगळी मंडळी पहा पालिकेमध्ये ज्या पद्धतीने वागतात याची आपणा सर्वांना कल्पना आहे. संधी ही सगळ्यांना मिळत असते, परंतु त्या संधीमध्ये तुम्ही काय करू शकलात हे सांगता आलं पाहिजे. आपल्यालाही बऱ्याच वेळेला संधी मिळाली, महायुतीतून मिळाली. महायुतीतून मिळून तुम्ही मोठ्या पदांवरती काम केलं, परंतु नक्की तुम्ही काय केलं हे तुम्हाला सांगता येतं का? आमचे लोकप्रिय असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांच्या मांडीला मांडी लावून आपण बसलात आणि जसं काही हे भासवण्याचाच प्रयत्न केला की सर्व काही मीच करतो आहे. खरं तर महायुतीचा खासदार म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं योगदान या शहरासाठी फार मोठं आहे. महायुती म्हणून नेहमीच आम्ही त्यांचा हे नागरिक म्हणून आम्ही सगळीजणं त्यांची त्या त्या वेळेला त्यांनी केलेल्या कामाची शहरातील नागरिक म्हणून आम्ही त्यांना नेहमीच त्यांच्याबद्दल त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा असेल या सगळ्या गोष्टींची आम्ही नागरिकांच्या वतीने त्यांना त्यांचे आभार नेहमीच मानले. परंतु स्वतः न केलेली कामं ही आपण केली तसं दाखवणं, हे वारंवार करणं हे बऱ्याच वेळेला या मंडळींनी केलं. एक आंदोलन केलं गेलं, मुंडन करण्याचं आंदोलन, दशक्रिया करण्याचं आंदोलन विरोध म्हणून केलं होतं. आणि आता काय म्हटलं जातं हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ही शहराला आणि शहराच्या असणाऱ्या व्यवस्थेसाठी, सुरक्षिततेसाठी, शांततेसाठी किती वेगळ्या पद्धतीने काम करतात याचं दुसरं उदाहरण म्हणजे काय, तर डोंबिवली वेस्टला असणारं विष्णुनगर पोलीस स्टेशन एका चांगल्या जागेत गेलं पाहिजे, सुसज्ज जागेत गेलं पाहिजे, तिथे असणारी व्यवस्था चांगली झाली पाहिजे. मला आठवतं की महासभेमध्ये विरोध करणारी कोण होते, हे वीर सिंग यांनी जिथे शिफ्ट करायचं होतं, आता चांगल्या जागेत जे शिफ्ट झालं आहे त्यावेळेचे महापालिकेचे आयुक्त आणि या लोकांनी सगळ्यांनी त्यामध्ये सहकार्य केलं, त्यामुळे ते करता आलं. म्हणजे पोलीस स्टेशनला सुद्धा विरोध, पोलीस स्टेशन करण्यासाठी विरोध, मानसिकता काय असू शकते हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, मला आठवतं की आताचं असणारं मच्छी मार्केट हे सुद्धा हे पूर्वीच मंजूर झालं होतं, परंतु मंजूर झाल्यावर त्याला कुठेतरी खो घालायचा होता म्हणून काहीतरी खोटं नाटक करायचं आणि ते नामंजूर करणं हे सुद्धा यांनीच केलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी काय सांगतात हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या की या शहराला महायुतीच्याच माध्यमातून जे काही मिळालं, या शहराच्या विकासाची विकासाला जे काही योगदान आहे त्यामध्ये महायुतीचंच योगदान आहे. महायुतीनेच या शहराला विकासात्मक कामं देण्याचं काम केलं. या शहरामध्ये जी मंडळी तुम्ही आम्ही सर्वजण पाहतो, मला तोही दिवस आठवतो, मी कोणावरती टीका करत नाही, परंतु जर कोणी आपल्यावरती टीका केली तर गप्प बसणं हे सुद्धा योग्य नाही. या शहरामध्ये पाण्याची समस्या या सगळ्या गोष्टी जेव्हा सुरू होत्या त्यावेळेला मला तोही आठवतो की आम्ही कॉर्पोरेटर होतो, आम्ही त्यावेळेला कमी होतो, परंतु विचाराशी बांधिलकी असणारे आम्ही सर्वजण होतो. या शहरामध्ये असणारं पाणी याचं प्रायव्हेटायझेशन करण्याच्या संदर्भातला निर्णय हा त्यावेळच्या काळामध्ये महापौर म्हणून त्यांचे वडील हे घेत होते, परंतु त्याही वेळेला अठरा न वीस रुपयाच्या जवळपास पाण्याचा दर हा जाण्याची शक्यता होती. काँग्रेसचे त्यावेळेचे पंडित भोईर उपमहापौर, त्याचबरोबर शिवाजी शेलार ही सगळी मंडळी होती. त्यांना ही सर्व गोष्ट जेव्हा समजून सांगितली त्यावेळेला सभागृहामध्ये आम्ही सगळीजण एकत्र झालो आणि त्यावेळेला विरोध झाला, नाहीतर आज या शहरामधलं पाणी हे प्रायव्हेटायझेशननी सुरू झालं असतं आणि आज त्याची किंमत त्यावेळेला चौदा ना अठरा रुपयापर्यंत जाऊ शकत होती. आज ती किती गेली असती याची काही किंमत तुम्हाला आम्हाला सर्वांना किती महाग झालं असतं हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्याच वेळेला या शहरामध्ये सर्व धर्मीय सर्व जाती धर्मातली मंडळी अतिशय एकोप्याने राहतात, परंतु आम्ही कुठेतरी भूमिपुत्र आहोत म्हणून सांगण्याचा जो प्रयत्न केला गेला मी त्याबद्दलही सांगणार आहे. ते ज्या गावांमध्ये राहतात तिथल्या असणाऱ्या म्हात्रे आणि भोईर यांना माझी विनंती आहे, त्यांनी त्या तिकडच्या असणाऱ्या जागा या कशा पद्धतीने घेतल्या, त्यांच्याकडून टक्केवारी कशा पद्धतीने लुबाडली, हे कुठेतरी तुम्ही सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. लोकशाहीने दिलेला हा अधिकार आहे, तुम्हालाच दिलेला अधिकार आहे, त्यामुळे मतदान गुप्त असतं, त्यामुळे तुम्हाला हे मतदान योग्य व्यक्तीला करणं अत्यंत गरजेचं आहे. कशात टक्केवारी नाही, कोणी घर बांधलं तर त्यांना टोल द्यावा लागतो, कोणी रेतीचा धंदा केला तर त्यांना टोल द्यावा लागतो. काहीही केलं तर पलीकडचं असणारं जे फाटक आहे ना, ते फाटक जसं काही टोलचंच काम करतं, ही वस्तुस्थिती आहे. ही तुम्हाला आम्हाला सर्वांना एकदा कधीतरी या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी पहिल्यांदाच या मतदारसंघामध्ये पत्रकार परिषद घेतली आहे. महायुतीचे सर्व पदाधिकारी हे पत्रकार परिषद घ्यायचे, ते माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न करायचे, परंतु रोज रोज काही ना काहीतरी खोटं खोटं बोलायचं आणि मी ते ऐकून घ्यायचं, हे काही मला योग्य वाटलं नाही. आणि म्हणून आज आपल्यासमोर ही बाजू जी आहे, या शहराला टोल वसूल करणारा लोकप्रतिनिधी हवा की या सगळ्या व्यवस्थेतून शांत आणि सुसंस्कृत अशा या शहराला पुढे नेणारा, महायुतीच्या माध्यमातून हे शहर एक विकासात्मक दृष्ट्या एक चांगलं शहर, सांस्कृतिक शहर म्हणून पुढे नेणारा असा लोकप्रतिनिधी आपल्याला हवा, हे आपण सर्व डोंबिवलीकरांनी ठरवणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. वीस तारखेला निवडणूक आहे. वीस तारखेच्या या निवडणुकीमध्ये रवींद्र दत्तात्रय चव्हाण या नावाच्या समोर कमळ हे बटन दाबून मला प्रचंड बहुमताने आपण सगळ्यांनी निवडून द्या, ही आपल्या माध्यमातून मी तमाम डोंबिवलीकरांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.